sangamner तालुक्यातील श्री क्षेत्र वरवंडी येथे रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी सुरू होणाऱ्या ब्रह्मलीन माणिकगीरी महाराज व बिरोबा महाराज सप्ताहास महंत दत्तगिरी महाराज यांच्या भव्य मिरवणुकीने आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व होम हवनाने हरिनामाच्या गजरात व भक्तमय वातावरणात प्रारंभ झाला. श्री क्षेत्र वरवंडी येथे सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर या कालावधीत ब्रह्मलीन माणिकगीरी महाराज व बिरोबा महाराज सप्ताह पार पडणार आहे. गावातील माणिकगिरी महाराजांच्या समाधीस्थळापासून सनई ढोलबाजा या पारंपरिक वाद्यावर नाचत गात मिरवणुकीस प्रारंभ झाला. महिला, बाळगोपाळ, भाविक, कलश, तुळसधारी महिला डोक्यावरती तुळस आणि कलश घेऊन या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. मिरवणूक गावात आली असता त्यावेळी अनेक महिलांनी आणि पुरुषांनी फुगड्या खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटला. संपूर्ण गावातून निघालेल्या मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी सडा रांगोळी काढण्यात आली होती. प्रवरा माध्यमिक मुलींचे लेझिम पथकाने मिरवणुकीत रंगत आणली, तर जिल्हा परिषद शाळेच्या मुलांनी विविध देवतांच्या वेशभूषा केली होती. ही वेशभूषा मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. या मिरवणुकीत लहान बालकांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, तरुणींपासून ते ज्येष्ठ महिलांपर्यंत, अबालवृद्ध सर्वच मिरवणुकीत माणिकगिरी महाराज, बिरोबा महाराज, दत्तगिरी महाराजांचा जय जयकार करत होते. या मिरवणुकीत सजवलेल्या घोडेगाडी रथामध्ये महंत दत्तगिरी महाराज विराजमान झाले होते. मिरवणूक गावात आली असता दत्तगिरी महाराजांनी ग्रामदैवत गणपती, हनुमान, विठ्ठल, रखमाई आणि ग्रामदैवत बिरोबा महाराज यांचे आशीर्वाद घेतले. मिरवणूक गावात आली असता महंत दत्तगिरी महाराज महाराजांवर मिरवणुकीतील भाविकांनी ठिकठिकाणी जेसीबीवरून फुलांची उधळण ग्रामस्थांनी केली. सप्ताहस्थळी ब्रह्मलीन माणिकगिरी महाराजांच्या वीस फुटी कट आउट भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. मिरवणूक सप्ताहस्थळी आली असता यावेळी दत्तगिरी महाराजांनी पंचपदी म्हणत चोवीस तास चालणारा भजन प्रवाह सुरू केला. त्यानंतर होम पेटवण्यात आला. त्या ठिकाणी गावातील तरुण जोडपे होमासाठी बसले. त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात केली. सर्व धार्मिक विधी पार पडल्यानंतर महाराजांच्या आज्ञेनुसार महाप्रसादास सुरुवात झाली. वरवंडी, कुंभारवाडी, चौधरवाडी ग्रामस्थांनी सर्व भाविकांना पुरणपोळीचा महाप्रसाद भाविकांना दिला. पहिल्या दिवशी
ब्रह्मलीन सद्गुरू श्री माणिकगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं होत असलेला बिरोबा महाराज फिरता अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी या सप्ताहाचं पंधरावा वर्ष आहे. पंधराव्या वर्षी आमचे गावकरी समस्त ग्रामस्थ मंडळी वरवंडीकर यांनी या सप्ताहाचा नारळ घेऊन अगदी येथेच वारकरी मंडळींना प्रसन्न करतील, खुश करतील आणि सगळ्यांनी येण्याला भाग पडतील असे सुशोभीकरण करून मोठं असं नियोजन करून त्यांनी या सप्ताहाला आज सुरुवात झाली. मोठीशी मिरवणूक त्यांनी केली आणि नंतर आज दिवसभर पुरणपोळ्याचा स्वयंपाक त्यांनी ठेवलाय. खूप छान असं नियोजन केलं आमचे वरवंडीकर, त्यांचे शतशः आभार. आणि त्यांच्या वतीनं पंचक्रोशीतील जिल्ह्यातील असलेले भक्त भाविक त्यांनी या सप्ताहाचा आस्वाद घ्यावा, या सप्ताहाचा प्रसादाचा आस्वाद घ्यावा, भजनाचा कीर्तनाचा आस्वाद घ्यावा. संध्याकाळी रोजच्याला सात ते नऊ कीर्तन आहे आणि भजनामध्ये काकडा हरिपाठ हे नित्याचंच आहे, पण अखंड भजन आहे आणि त्याचबरोबर अखंड भोजनही आहे. तर ह्या भोजनात आणि ह्या सप्ताहातल्या नामचिंतनाचाही आस्वाद घ्यावा. संध्याकाळी पाच ते सहा प्रवचन राहील, रात्री सात ते नऊ कीर्तन राहील आणि पाठच्याला काकडा हरिपाठ हे नित्याचं राहील. आणि म्हणून पंचक्रोशीतील सर्वच भक्त भाविकांनी वरवंडीकर वरवंडीकर केलेल्या सप्ताहाचं नियोजन त्या सप्ताहामध्ये सह सहभागी व्हावं आणि ज्ञानामृताचा भजन प्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
इथं पूजन होणार आहे. आपल्या विनंती आहे की आपण भजन मंडपात येऊन बसायचंय.
सद्गुरु माणिकगिरी महाराज की जय, संत कवी महिपती महाराज की जय, राजा वीरभद्र भगवान की जय. या भजनी मंडळी, या टाळकरी.